नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmi.in या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण विधानसभा निवडणुकीच्या वेळेस पुण्यातील शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये कोण होणार शिवाजीनगर मतदारसंघाचा आमदार ही स्पर्धा आपल्या batmi.in या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आयोजित केलेली होती. मतदान संपल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता आपण ती लिंक ओपन केलेली होती आणि काउंटिंगच्या दिवशी आदल्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत असा हा त्यांचा टाईम होता. अंदाजे 2000 लोकांनी त्याच्यामध्ये भाग घेतला आहे. तिघांनाही मतदान झालं आपल्या ह्याच्यावर आणि शिरोळे जे आमदार होतील असं ज्यांनी ज्यांनी मतदान केलं आहे त्यातल्या ज्या आहेत त्या चिठ्ठ्या आपण याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. आणि आता आपण सांगितलं होतं की आमदारांच्या हस्तेच आपण त्याचा ड्रॉ काढणार आणि तुम्ही त्यानंतर बिझी होतात, मुंबईला होतात, खूप धावपळ चालू होती. त्यामुळं आमच्या सर्व प्रेक्षकांना मी माझ्यातर्फे दिलगिरी व्यक्त करतो की हा ड्रॉ काढण्यास उशीर झाला. अनेक जण मेसेज पाठवत होते की कधी ड्रॉ करता, कधी ड्रॉ काढताय. तर आज आमदार सिद्धार्थ शिरोळे आपल्याबरोबर आहेत. हा बॉक्स आपल्यासमोर आहे, त्यांच्या हातनं आपण हा ड्रॉ काढणार आहोत. 5 चिठ्ठ्या आमदार साहेब फक्त यातनं काढा. आपण 5 जणांना त्यातनं बक्षीस देणार आहोत. 1, 2 आल्या, हलवून घ्या व्यवस्थित.
2, 3,
3, 4 आणि 5. हे 5 ड्रॉ झालेले आहेत. आपण नाव पण लगेच जाहीर करूयात, कोण कोण आहे ते बघूयात. आणि आमदार साहेबांनाच विनंती करतो की साहेब तुम्हीच जाहीर करा. ज्यांची नावं नाहीत त्यांच्या असं मेल ID code आहे,
हा कोड दिसतोय.
हां, @
@VR -QL8PD
QL 8PD हा एक आहे.
SP Digitals 530,
हां,
Tejas Solanki, Rajesh Dhotre 396, Gauri Kasture.
Kasture. अच्छा, हे 5 जण आहेत, विजेते आहेत. आपण त्यांची नावं खाली देणारच आहोत आणि त्यांचे काही जणांचे नंबर आहेत, याचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, त्या कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आपण त्याच्यामध्ये देणार आहोत आणि आपण पर्सनल त्यांना फोन करून संपर्क साधू. लवकरच आपण त्यांना पारितोषिक देणार आहोत. मात्र आमदार साहेबांना आता गडबड आहे, घाई आहे, आपण नंतर निवांत त्यांच्याकडनं चर्चा करूयात, माहिती घेऊयात. अशाच पद्धतीचे वेगवेगळे ड्रॉ किंवा वेगवेगळी माहिती आमच्या batmi.in या न्यूज चॅनलवर आपल्याला मिळत राहणार आहे. त्यामुळं आमचं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद आमदार साहेब, धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.
Thank you.